जर सगळ्या नियमात आम्ही पैसे सोडून द्यायचं असेल तसं एखादं पत्र द्या ना आम्हाला या नियमानुसार.
उद्या जर याच्यात एखाद्या फाशी घेतली, सगळी जबाबदारी ही मार्केट कमिटी राहणार आहे. हा हा आता बी भरून घ्यायचे, पोरं शाळेला जायचंय. हा, यांना जर करता येत नसलं तर खुर्च्या खाली करा.
अहो बारा नंदू भाऊ बारा तारखेला लग्न आहे, ते माणसं इथे येऊन बसेल.
हा,
आमदार साहेब आमदार साहेबांकडे पाच वेळेस मिटिंग झाली.
त्यांची वापस देऊन टाकीतो आम्ही.
शेवटच्या मीटिंग मध्ये आमदार साहेब म्हणजे मी त्यांना सांगून देतो दोन तीन दिवसात वाटप चालू होईल ते. अहो हे आमदार साहेब सुद्धा ऐकायला तयार नाही. एवढ्याच बोललो. काय म्हणले आमदार?
त्या दिवशी आमदार साहेब म्हणे अं, त्यांना सांगितलं म्हणते का म्हणते ना.
काय म्हणले बापा आमदार? मी बोललो ना, आत्ताच बोललो ना.
काय म्हणले? काय म्हणले मग ते?
काय म्हणले ते? आम्हाला काय त्याला जायचंय काय? काय म्हणले सांगा ना.
आम्हाला द्यायला त्याला.
वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा मार्केटमध्ये एका व्यापाऱ्याकडून चारशे सहा शेतकऱ्यांची फसवणूक झाली होती. या व्यापाऱ्याची बाजार समितीचा सेस भरण्यात अनियमितता दिसून आली. त्याच्याकडे दोन महिन्यांचा सेस बाकी होता, तरीही बाजार समितीने त्याला व्यवहार करू दिले, म्हणूनच शेतकऱ्यांची फसवणूक झाली असा आरोप शेतकऱ्यांकडून करण्यात आला असून या प्रकरणात बाजार समितीच्या संचालकांवर गुन्हे दाखल करून शेतकऱ्यांचे पैसे त्यांच्याकडून वसूल करावे या मागणीसाठी शेतकरी हे छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौक परिसरात सोमवारपासून उपोषणाला बसले आहे. सोमवारी विभागीय सहनिबंधक यांनी या प्रकरणात सभापती व सचिवांना बोलावून घेत शेतकऱ्यांसोबत बैठक घेतली. मात्र शेतकऱ्यांनी बैठकीत पैसे द्या नाहीतर समितीवर गुन्हे दाखल करा अशी भूमिका मांडली आणि शेतकरी पुन्हा उपोषणस्थळी आले. सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास विभागीय सहनिबंधक कार्यालयातील कर्मचारी व सभापती हे शेतकऱ्याच्या भेटीला आले तेव्हा शेतकऱ्यांनी तीच भूमिका मांडली. प्रसंगी शेतकरी म्हणाले की आमदार साहेबांसोबत झालेल्या बैठकीत आमदार साहेबांनी आपण बाजार समितीला शेतकऱ्यांचे पैसे देण्याबाबत निर्देश दिले असल्याचे शेतकऱ्यांना सांगितले असताना बाजार समितीने का शेतकऱ्यांचे पैसे दिले नाही असे शेतकऱ्यांनी प्रश्न उपस्थित केले. यावर सभापती रामहरी बापू जाधव यांनी आपल्याला आत्ता सरांचा फोन आला, आम्हाला जेलमध्ये जायचे आहे का, सरांनी असे काही सांगितले नाही असे विधान केले. सरांच्या नेतृत्वाखाली झालेले सभापती यांनी केलेल्या विधानानंतर शेतकरी देखील संभ्रमात पडले आहे. ज्यांच्या नेतृत्वाखाली बाजार समितीचे कामकाज चालते त्या आमदार रमेश बोरनारे यांच्या विश्वास असलेल्या सभापतींनी केलेल्या विधानानंतर आमदार रमेश बोरनारे यांच्या भूमिकेवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. बोरनारे यांनी या अगोदर शेतकऱ्यांची चाळीस टक्के रक्कम अदा केली. शेतकऱ्यांसोबत काही दिवसापूर्वी झालेल्या बैठकीत बोरनारे यांनी शेतकऱ्यांना आपण संचालक मंडळाला पैसे देण्याबाबत निर्देश दिले असे शेतकऱ्यांना सांगितले. मात्र बाजार समितीचे सभापती म्हणताय की बोरनारे यांनी आता पैसे देण्याबाबत काहीच सांगितले नाही. या विधानानंतर आता शेतकऱ्यांकडून देखील प्रश्न उपस्थित केले जात आहेत.
त्यांच्या ह्याच्यात
मागच्या वर्षी नव्हतं, त्यानुसार आता कारवाई चालू आहे, कारवाई करणार आहे, आता उद्या येणार आहे. आणि असं म्हणणं आहे की आपण ते म्हणणं आहे, आम्ही तुम्हाला सतरा मार्चला पत्र दिलंय, तुम्ही आमच्या आरोपावर काय कारवाई केली? आम्ही काय काल पैसे बुडवले आणि आज येऊन नाही बसलो.
हे साहेब सहाय्यक निबंधक ऑफिसचे लोक आहेत.
आठ महिने झाले, आठ महिने झाले, आठ आठ महिने आठ महिन्यात नेमकं काय? पण शासन पातळीवर मार्गदर्शन मागवणार शेतकऱ्यांची काय चुकी आहे? नाही तर आमची चुकी असेल तर जवळच आहे.
हो ना, नाही आता हे हो ना, आता याच्या अनुषंगानं आपण आता साहेबाशी चर्चा झाली.
आम्ही जायला तयार आहे. काय मी काय म्हणतो सर, आम्हाला पाहिजे आता तुमचे नियम, या पणांचे नियम हे सगळे रद्द बातल इंग्रजाच्या काळात. आमचा दोष असेल आम्हाला जन्मच देऊन द्या. हा. तुमचे नियम
घ्यायला येतो.
तुमचे नियम सगळे सगळे संचालक मंडळाला
अहो,
माझं म्हणणं स्पष्ट आहे.
सगळं संचालक मंडळ बोलवा.
साक्षीदार आहे, त्यांना चाळीस टक्के पेमेंट केलं तेव्हा सांगितलं होतं. बरोबर आहे का? शासनाकडून आले होते. पण शासनाकडून कधी आता बी भरण्याचा प्रेम आहे नाही ना,
जेव्हा येईल तेव्हा तसं नीट ठरलेलं
शासनाला सांगितलं देता येत नाही. शासनाला सांगितलं देता येत नाही.
शासना शासनाला देता येत नाही.
त्यांना सांगितलं देता येत नाही.
तुम्हाला माहित नाही काही सगळं माहिती आहे.
अहो मी काय म्हणतो नंदू भाऊ, तुम्ही नव्हते, स्वतः फोन केला पणनला, जॉईंट रजिस्टर साहेब बोलले, ते म्हणे आम्हाला पत्र देता येत नाही.
त्यांना नाही सांगितलं आज.
मग आमचं काय म्हणणं आहे, आम्ही इथं बसलो, आम्ही आमच्या हक्काचे पैसे मागू राहिलो, याच्यात जर नियमाला देता येत नाही मग आम्ही कोणत्या कायद्यानं सोडून द्यायचे?
सरकार देणार नाही ते काय करणार?
ते एखादा बोटभर कायदा असेल ना. आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीत माल विकला, मग काहीतरी असेल ना. मग हे साहेब इथेच लगेच या बाहेर पाडून जाऊ द्या आम्हाला बिगर भाड्याची खोली.
सगळे तयार आहे.
आमचा दोष काय? आमचा दोष सांगा ना तुम्ही, आमचा दोष सांगा.
आज सत्तर आहे, उद्या दीडशे राहणार आहे.
झाला झाला त्यांना नाही सांगितलं, नाही सांगितलं त्यांनी.
सरकारचं मग जॉईंट रजिस्टर स्वतः बोलले, ते म्हणे फक्त सही व्हायचं बाकी.
नाही आहे म्हणे आमचं, पण द्यायचं नाही.
हा,
झाला नाही.
त्याच्यात डायरेक्ट मंत्री महोदयाच्या बर का, मंत्री महोदयाच्या मंत्रालयात झालं प्रोसायडिंग, तुम्ही पैसे देऊन टाका, काही झालं तुम्ही बसलेलो आहे. कॅबिनेट मंत्री इथे कायदे बनवणारे ते, हा त्यांच्या भरोश्यावर आहे ना पैसे द्यावा, कशी सोय करायची करा, नाही तर मग याच्यातून काहीतरी लॉजिक झालं पाहिजे. आमच्या बरोबर असे लाखो शेतकरी मरून राहिले, दरवेळेस शेतकऱ्यांना सोडून द्यायचं का? आमचा दोष काय? दोष असला तर आम्ही जेलमध्ये जायला तयार आहे, फाशी द्या भाऊ आम्हाला.
आम्ही त्याला घरी बोलून ना काय दिले का?
मग बाजार समितीत कांदे नेल्याचा फायदा काय सांगा साहेब तुम्ही, म्हणून आम्हाला सांगा. शेतकऱ्याचा दोष आहे या या कायद्यानुसार शेतकऱ्याचा दोष
बाजार समिती जर गॅरंटेड नसेल ना पैशाला तर बाजार समितीला कुलूप लावून टाका, बंद करून टाका बाजार समिती.
बंद करून टाकायची.
वैजापूर बाजार समिती ती गॅरंटेडच नाही ना पैशाला शेतकऱ्याच्या, बंद करून टाका.
तिला लगेच सेक्युरिटी कोण राहील? पोलीस संरक्षण, तुमचं संरक्षण तुम्हाला सगळ्याला, आम्हाला संरक्षण नाही कोणी.
काय दोष आहे आमचा? आमचं सरळ म्हणणं आहे, जर सगळ्या नियमात आम्ही पैसे सोडून द्यायचं असेल तसं एखादं पत्र द्या ना आम्हाला या नियमानुसार.
उद्या जर याच्यात एखाद्या फाशी घेतली, सगळे जबाबदार ही मार्केट कमिटी राहणार. हा हा आता बी भरण घ्यायचे, पोरं शाळेला जायचंय. हा, यांना जर करता येत नसलं तर खुर्च्या खाली करा.
अहो बारा नंदू भाऊ बारा तारखेला लग्न आहे, ते माणसं इथे येऊन बसेल.
हा मग
हा,
हा आम्ही वापस देतो ते.
आम्हाला काय
यांना जर पाच येत असलं ना आम्ही वापस देतो ते.
हा, वापस देऊन टाकू बाजार समितीला कुलूप लावून टाका.
हा काढा म्हणा तुमचं पत्र घेऊन टाका, आमचे वापस देतो आम्ही.
उद्या वापस देऊन टाकतो सगळे पैसे वापस देऊन टाकू.
एक शेतकरी जाणार नाही, असं एकर राहणार नाही.
बरं, आम्ही आज झालं आमदार साहेब आमदार साहेबांकडे पाच वेळेस मिटिंग झाली.
हा त्यांचे वापस देऊन टाकतो आम्ही.
शेवटच्या मीटिंग मध्ये आमदार साहेब म्हणजे मी त्यांना सांगून देतो दोन तीन दिवसात वाटप चालू होईल ते. अहो हे आमदार साहेब सुद्धा ऐकायला तयार नाही.
एवढेच बोललो.
त्या दिवशी आमदार साहेब म्हणे अं, त्यांना सांगितलं म्हणते का म्हणते
काय म्हणले आमदार
मी बोललो ना, आत्ताच बोललो ना.
ना.
काय म्हणले?
काय काय म्हणले ते मग?
काय म्हणले मग ते?
आम्हाला काय त्याला जायचंय काय?
काय म्हणले काय म्हणले
काय म्हणले सांगा ना.
आम्हाला द्यायला गेलात आणि यांना जायला घरात.
त्याच्यामुळे ना
आता वय आमचं झालं चौसष्ट, आतापर्यंत नाही धंदे केले आम्ही आज असे.
नाही नाही आम्ही तर हे बा धंदे तुम्ही केले नाही, आम्ही आमच्या कष्टाच्याच मागू राहिलो.
थोड्यासाठी आम्ही काही त्यांना जाणार नाही. तुम्ही तुमचं करू शकता, आम्हाला
साहेब,
आम्ही काय आम्ही काय म्हणूच नाही राहिलो, आमच्या कष्टाचे मागू राहिलो आम्ही.
हो साहेब, यांचे हे या कार्यालयाचे यांचं पत्र तुम्ही घेणार?
काय नाही नाही यांचं पत्र आम्ही सकाळीच घेतलं ना, सकाळीच घेतलं.
हा,
त्याच्या अनुषंगाने नुसतं पत्रावर देऊ काय सर बोलणं झालं. डीडीआर साहेब येऊ द्या, आम्ही आमच्या मार्गाने बसेले नाहीच. तर आता तुम्ही जर आता आवाजच दाबाय ठरला तर आम्ही एक आहे, आम्ही जेलमध्ये यायला तयार. आम्ही शांततेत बसू द्या.
आवाज कुठे दाबू राहिले?
हा
आवाज कुठे दाबू राहिले? आवाज
हा हे बा तुमची विनंती आहे, तुमचा याच्यात काडीचा दोष नाही.
नंतर मग तुम्ही शेतकऱ्याच्या बाजूने बोला, तुम्ही आमच्या बाजूने बोला, शेतकऱ्याच्या बाजूने.
ते काही म्हणणार नाही आपल्याला.
शेतकऱ्याच्या बाजूने बोलू नका.
उपोषणाच्या बाबतीत एक शब्द बोलणार नाही. तर कशा त्यांना ते कशा विनंती करायला ते संरक्षण.
अहो याच्यात काय तो व्यापारी ज्यांना पैसे बुडवले तो हिंडू राहिला, गाड्या घेऊ राहिला, दुसरीकडे खरेदी करू राहिला. अहो त्याचे खाते गोठवा, त्याची काय करायची इन्क्वायरी करा ना.
यायना लायसन दिलं ना तर यायना त्याच्या घरी जायचं ना.
तुम्ही केलं काय?
शेतकऱ्याला कसं काय म्हणते त्याच्या घरी चला म्हणजे पैसे मागायला? लायसन शेतकऱ्याने दिलं का बाजार समितीने दिलं?
बाजार समिती कशाला आहे? शेतकरी
लायसन कोणा दिलं यायला? शेतकऱ्यांनी दिलं का लायसन?
इथं विकत नाही.
यांच्या भरोसे तुम्ही विकले आम्ही.
यांचा माणूस लिलाव करायला ह्या व्यापाऱ्यांनी घेतले, याच्या इथं खाली करा म्हणजे हेच सांगायला.
ते तर तुम्ही येऊन पहा.
गाड्या सोडायला ये.
त्याच्या गाड्या त्याच्या गाड्या सोडायला ये.
दोन गाड्या अडवल्या.
त्याच्या दोन गाड्यामध्ये अर्धे पैसे निघत होते.
का बरं सोडल्या आहे ना गाड्या? विचारा तुम्ही त्यांना प्रश्न.
चार पाच हजार रुपये क्विंटलचा माल होता.
हा? बाजार समितीने सोडल्या, विचारा बाजार समितीने.
याय ना सोडलं सचिवाला नाही ना सगळे ना.
हा, त्यावेळी ते पैसे थकले जावे.
हा, दोन दहा टायर गाड्या आमचे पैसे दी.
त्याच्यात काही पैसे दिले असते ना.
दोनशे ते अडीचशे मोटरसायकल त्याच्या तिथे उभ्या राहायच्या. दोनशे ते अडीचशे.
अहो तिथं डास, इथं तरी पाणी प्यायला गेलो दहा रुपयाची बाटली घेता येते.
आज येतील उद्या येतील, आज येतील उद्या येतील.
तिथं कांदा मार्केटवर पाणी सुद्धा नाही. दिवस दिवस शेतकरी बसलेले तिथं.
हो, पाणी नाही का सचिव सांगा ना त्यांना.
त्यांच्या याच्यावर त्याच्या त्याच्या याच्यावर त्याच्या
खळ्यावर त्याच्या.
त्याच्या खळ्यावर शेतकरी बसले होते.
खळ्यावर पाणी का? अहो तुमच्याकडे यायच्या त्याच्या खळ्यावर किती का दिवस बसलो आम्ही, त्याच्या खळ्यावर म्हणतो आम्ही.
पैसे.